इथे मी खास उपवासासाठी, नवरात्रीच्या उपवासासाठी इथे अतिशय हेल्दी असे राजगिरा पिठाचे मी पराठे करून घेतलेले आहेत. अफलातून होतात, चवीला जबरदस्त लागतात आणि तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा उपवासाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता आणि अतिशय पौष्टिक आहेत. आपण कमीत कमी साबुदाणा आणि दाण्याचा कुटाचा वापर कमीत कमी करतोय, म्हणून मी हे राजगिरा पिठाचे पराठे करून घेतलेले आहेत, जो की पोटभरीचा देखील पदार्थ आहे आणि अतिशय रुचकर देखील आहे आणि पौष्टिक देखील आहे. तर हे राजगिरा पिठाचे पराठे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. घरोघरी उपवासाचे पदार्थ हे होत आहेत, तर आज आपण अजून एक उपवासाचा पदार्थ करणार आहोत, जे की आहे राजगिरा पिठाचा पराठा. हो, राजगिराच्या पिठाचा पराठा करण्यासाठी लागणारा आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे 1 चमचा जिरे लागणार आहेत. <clears throat> इथे आलं आणि मिरची आणि थोडेसे जिरे मी खलबत्त्यात वाटून घेतलेले आहेत, भरड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा दही लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, सेंधव मीठ लागणार आहे आणि 1 ते 2 चमचे आपल्याला दाण्याचा कूट लागणार आहे आणि थोडंसं पाणी आणि पराठा भाजण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम काय करायचं, ह्या पिठामध्ये सगळे हे जिन्नस आधी आपण मिक्स करून घेऊयात. मीठ, आलं, हिरवी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा, थोडेसे जिरे, त्यानंतर 1 चमचा भर दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे आधी मिक्स करून घेऊयात छानपैकी. आणि यात एक उकडलेला बटाटा घालून घ्यायचा, असा मॅश करूनच घालायचा, काही किसून वगैरे घेण्याची काहीही आवश्यकता नाहीये. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल थोडा कुरकुरीत करायचा आहे तुम्हाला पराठा, तर 2 चमचे तुम्ही वरईचं पीठ किंवा भगरीचं पीठ जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. हे मिक्स करून घेऊयात बटाटा ह्या पिठासोबत छानपैकी. त्याच्यानंतर 1-2 चमचे दाण्याचा कूट घालून घेऊयात. हेही मिक्स करून घ्यायचंय छान. आणि थोडंसं यात पाणी घालून ह्याचा आपण एक गोळा मळून घेऊयात. जसं आपण पोळीला मळतो ना, अगदी तसंच, पण अंदाजाने पाणी घालायचं, कितपत पाणी लागतंय.
तर हे बघा, अशा पद्धतीने हा गोळा मी मळून घेतलेला आहे. मी कमी प्रमाणात पराठे करणार आहे, तर तुम्हाला जर जास्ती प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही प्रमाण वाढवलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हा गोळा मळून घेतलेला आहे मी. आता इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे राजगिऱ्याचं लावण्यासाठी. आता नेहमी आपण जसे पराठे करतो ना अगदी तसेच करायचे. यातून एक छोटासा गोळा घ्यायचा, हातावर एकसारखा करून घ्यायचा आणि ह्या पिठात घोळवून घ्यायचा सुरुवातीला, म्हणजे ते खाली चिकटत नाही. आणि पोळपाटावर छानपैकी हा पराठा लाटून घ्यायचा. चिकटत असेल तर थोडं थोडं पीठ लावलं तरी सुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने <clears throat> हा पराठा मी छान लाटून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता <clears throat> हा सुंदर दिसण्यासाठी ना आपण काय करूया, एक मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, हा ह्याच्यावरती घालतीये आणि त्याला छानपैकी असा गोलाकार आकार देऊन घेतीये. ते दिसताना खूप छान दिसतं, तुम्ही नाही केलं तरी सुद्धा चालू शकतं. हे साईडचं काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने ते दिसायला छान दिसतं म्हणून मी केलेलं आहे. आता इथे मी एक तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्याच्यावरती हा पराठा घालून घेऊयात आपण आणि छानपैकी खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घेऊयात. आता एका साईडनी हा पराठा छान भाजून घेतलाय, तर ह्यावरती मी तूप घालतीये. तुम्ही जर तेल खात असाल उपवासाला तर तेल घातलं तरी सुद्धा चालू शकतं, पण मी साजूक तूप घालतीये आणि चव छान येते. आता हा पराठा दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छानपैकी शेकून घेऊयात. इकडून पण तूप घालतीये. आहा, क्या बात आहे, जबरदस्त मस्त फुगतोय पराठा, बघू शकाल तुम्ही. हे बघा, क्या बात आहे. तर दोन्ही साईडने पण छानपैकी खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. हे बघा, दुसऱ्या साईडने पण छानपैकी मी शेकून घेतलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे कलर किती सुंदर आलेला आहे आणि वास सुगंध अफलातून येतोय. आता या साईडने दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेतेय. तोपर्यंत इथे मी खाली दुसरा पराठा देखील छान करून घेतलेला आहे, तर हा पण भाजून घेऊयात. तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान शेकून झाला की दोन्ही साईडने शेकून झाला की अशा एका पद्धतीच्या जाळीवरती हा पराठा छान काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने दुसरा देखील पराठा मी शेकून घेत आहे.
अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्ही पण पराठे छानपैकी खरपूस होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर लागतात हे चवीला. तर ह्या नवरात्रीसाठी हे पराठे जरूर करून बघा. आणि जर उपवासासाठी जर तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर खात नसाल तर ह्यामध्ये नाही ॲड केली किंवा नाही घातली तरीसुद्धा चालू शकतं. तर हे राजगिऱ्याचे पराठे तुम्ही एखाद्या उपवासाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. अफलातून लागतात हे पराठे खाण्यासाठी. तर या नवरात्रीसाठी हे पराठे जरूर करून बघा. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. आहा, जबरदस्त आणि अतिशय रुचकर लागतात खाण्यासाठी. आणि तसं पण आपण उपवासासाठी कमीत कमी दाण्याच्या कुटाचा किंवा साबुदाण्याचा वापर करावा. राजगिऱ्याचं पीठ किंवा राजगिरा हा प्रकृतीसाठी अतिशय उत्तम आहे, हेल्दी आहे. त्याच्यामुळे हे राजगिऱ्याचे पराठे जरूर करून बघा या नवरात्रीसाठी, अतिशय रुचकर लागतात खाण्यासाठी. तर कशी वाटली आजची ही तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.